केंद्रातील मोदी सरकारची गोरगरिबांसाठी राबवण्यात आ- आलेली योजना म्हणजे जल जीवन मिशन अतिशय महत्त्वपूर्ण योजना अशी होती आणि हे दोन हजार बावीसमध्ये हे कामं पूर्ण करण्याचे पूर्ण करण्याची होती, परंतु दोन हजार पंचवीस साल उजाडलेलं आहे, तरीसुद्धा अजूनही जलजीवन मिशनची कामं ही अपूर्ण अवस्थेत आहेत. आज आपण या ठिकाणी बघतो, हे बालापूरमधील ढोलकरपाडा येथील हे टाकीचं काम हे अपूर्ण अवस्थेत अजून हे दोन हजार पंचवीस मे दोन हजार पंचवीस उजाडलेलं आहे. पावसाळ पावसाळं वातावरण आहे, पाऊस सुरू झालेला आहे, तरी ही कामं अपूर्ण अवस्थेत आपल्याला दिसत आहेत. नमस्कार, आपण पाहतोय MASHAL news. आज आपण आलो विक्रमगडमधील सवादे या ग्रामपंचायतीच्या जवळ ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आलेलो आहेत आणि या ठिकाणी काही ग्रामस्थांच्या जलजीवन मिशनबाबत काही समस्या आहेत, तक्रारी आहेत आणि या तक्रारींचा उहापोह घेण्यासाठी, या तक्रारींची समज या तक्रारी जाणून घेण्यासाठी आज आपण सवादा ग्रामपंचायत जवळ आलेलो आहेत आणि या ठिकाणी सरपंच आणि ग्रामस्थ आहेत या ग्रामपंचायतीमध्ये, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर आपल्या ग्रामपंचायतीमार्फत काही तक्रारी आहेत आमच्यासमोर की जलजीवन हा एक राज्य शासन आणि केंद्र शासन यांचा अतिशय एक महत्त्वपूर्ण असा एक योजनाही आहे आणि या योजनेचा बऱ्याच ठिकाणी बट्ट्याबोळ उडालेला दिसतोय आपण. काही ठिकाणी कामं पूर्ण आहेत तर काही ठिकाणी पावसाळा सुरू झाले असताना सुद्धा कामं पूर्ण नाही आणि जवळजवळ दोन आपले दोन हजार बावीस पर्यंत ही कामं पूर्ण करायची होती, पण परंतु दोन हजार पंचवीस साल उजाडलेला आहे तरी बऱ्याचशा भागात या ठिकाणी जलजीवनची कामं अजूनही पूर्ण झालेली नाहीत. तर आपल्या आपल्या ग्रामपंचायतीमध्ये याबाबतची काय आम्हाला माहिती देऊ शकाल का? काय काय नेमकी अवस्था आहे, याबाबतची काय प्रगती आहे आणि काय उणीव आहे याबाबत, तर याबाबतची आम्हाला माहिती आहे आपल्याला.
हम्म, तुम्ही माझं नाव संजय वैद्य, सरपंच सवादे ग्रामपंचायत.
आपलं नाव सांगा.
तुम्ही अतिशय चांगला मुद्दा मांडला का इथे ग्रामस्थाच्या तक्रारी साहजिकच येणाऱ्या तक्रारी आहेत. जलजीवन ही योजना शासनाची अशी योजना आहे का ती प्रत्येक घरोघरी हर घर जल अशी शासनाची योजना आहे. प्रत्येक घरोघरी गेलीच पाहिजे, या शासनाचा नियम, केंद्र शासनाची योजना आहे. आणि पहिला प्रश्न असा आला का ती जलजीवन योजना दोन हजार चोवीस पर्यंत शासनाच्या यानुसार फायनल व्हायला पाहिजे होती.
बरोबर
आज दोन हजार पंचवीस आले. हा सवादे गाव आमचा निम्मा गाव हा पाणी टंचाईग्रस्त गाव आहे. मी सरपंच या नात्याने तीन वर्ष काम बघतोय. मला अक्षरशः पाण्यावरती किती काटकसर करावी लागते ती माझा मला माहिती आहे. आणि ही जी शासनाने जी योजना आमच्या गावात पाच कोटीची जो योजना दिली आहे की ती सक्सेसपणे राबवली असती ना तर नक्कीच आमच्या गावात गाव हा पाणी टंचाईमुक्त झाला असता.
बरोबर.
आज तुम्ही जे सांगता का काय परिस्थिती आहे आमच्या गावात, चार कोटी त्रेचाळीस लाखाची योजना आहे.
ओके.
त्याच्यातून दोन एक विहीर आहे आमच्या बावीस पाड्यामध्ये, फक्त एकच विहीर आहे आम्हाला, एकच विहीर येऊन ही योजना केलेली आहे.
एकच विरोधी योजना राबवली.
आणि तीन टाक्या आहेत, जवळजवळ सहा किलोमीटर चार पाच सहा किलोमीटरच्या आसपास ती डिस्ट्रीब्युशन लाईन घेऊन घेऊन गेलेली आहे.
ओके,
आणि आज हे दोन हजार पंचवीस जवळजवळ मला तर वाटतं आता संपेलच. पावसाला काय एक पाच दहा दिवसात पावसाला होईल आणि पावसानंतर कामं कुठली पण चालू करणार नाही.
बंद होतील, चालू झाले.
तर ही कामं जेणेकरून लवकरात लवकर कसाच होईल ह्याच्यावरती आमच्या ग्रामस्थाच्या म मतीने आम्ही तक्रारसुद्धा केली ती. आमचे ग्रामस्थ शेंडे साहेबसुद्धा आहेत, अगदी जागृत ग्रामस्थ आहेत, त्यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे प्रयत्न केला, आवाज उठवला आहे आणि आम्ही पण ते पाठपुरावा करतोय. पण जेणेकरून शासनाने ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
म्हणजे तुम्हाला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे का याला जबाबदार कोण होता? शासनाची तेवढी जबाबदारी आहे की ठेकेदारांची? काय?
शासन आणि ठेकेदार हे मिळून त्यांनी मला वाटतं हे शासनाचंच जबाबदार, कारण शासनाने ठेकेदाराकडून काम करून घ्यायला पाहिजे होतं.
हां, बरोबर, निश्चितच. या ठिकाणी जर आपण बघितलं तर शासनाने जर वेळोवेळी त्यांना ठेकेदारांना पैसा पुरवला तर ती कामं वेळेवर ठेकेदार करतील. असं आपण ठेकेदारांकडून जर आपण विचारणा केली असता ठेकेदारांकडून असं म्हणण्यात येत सांगण्यात येतं की आम्हाला वेळेवर निधी उपलब्ध मिळत मिळत नाही आणि म्हणून ही कामं ही वेळेवर होत नाही. याचा अर्थ असा होतो की शासन इतर गोष्टीवर खर्च केला जातो, पण जे शासनाची जी महत्त्वपूर्ण योजना आहे, त्यांचा केंद्र शासनाची जी महत्त्वपूर्ण योजना आहे, या योजनेकडे जर शासनाने लक्ष दिलं तर ह्या योजना ह्या वेळेत पूर्ण होतील, अन्यथा मोदी सरकारची ही योजना एक फेल समजावी लागेल. कारण दोन हजार बावीस पर्यंत जी योजना पूर्ण झाली, पंचवीस आले तरी पण खेडोपाडी अशीच अवस्था आहे. सगळ्या ठिकाणी पालघर जिल्ह्यात तर बहुसंख्य गावामध्ये अशीच योजना आहे. याला जबाबदार ठेकेदार पण आहेत आणि काही ठिकाणी ठेकेदारांनी व्यवस्थित कामं करून घेतलेली आहेत, काही ठिकाणी अजूनही कामं रेंगाळलेली आहेत. याचा अर्थ ठेकेदार पण काही जबाबदार आहेत आणि म्हणून या ठिकाणी जशी दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला घर मिळावे ही योजना होती मोदी सरकारची, तर त्याच पद्धतीने दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येक घरोघरी जल ही योजना होती मोदी सरकारची. पण इथे दोन्ही योजनांकडे थोडंसं शासनाचं दुर्लक्ष होताना दिसतंय. आपण या ठिकाणी तर मी या ठिकाणी शेंडे साहेब बसलेले आहेत, या ठिकाणी त्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. शेंडे साहेब, तुम्ही कुठकुठे प्रयत्न केले होते याबद्दल आपल्याला माहिती सांगाल का?
ग्रामपंचायत जेव्हा ही योजना चालवायला पाहिजे त्याची एक वर्षाची मुदत होती. ती मुदत संपून एक वर्ष ही मुदत त्यांना वाढवून दिली दिली ठेकेदारांना.
हम्म.
ती मुदत सा वाढवून दिली तीसुद्धा संपली. मग त्याच्यानंतर जेव्हा जनता जनता दरबार झाला ते जनता दरबारामध्ये मी प्रश्न उपस्थित केला, ग्रामपंचायत पाणी मुदत वाढवून दोन वर्ष आली तरी अजून का पाणी होत आहे.
हम्म.
आणि तिथे झाल्यानंतर ते ठराविक बांधकाम खात्याचे ते अधिकारी होते, त्यांनी या ठिकाणी ते खासदार आणि आमदार यांच्यासमोर ते आश्वासन दिलं की आम्ही पंधरा दिवसात तुमच्या ग्रामपंचायतमध्ये पाणी चालू करू, पाणी चालू करू.
हां,
पण आजपर्यंत पाणी चालू झालं फक्त त्या फक्त त्या दोन वेळा इकडे ग्रामपंचायतला व्हिजिट दिल्या, ह्याच्या पलीकडे काही केले नाही.
तुम्ही तक्रार म्हणून किती दिवस झाले?
आता सत्तावीस नोव्हेंबरला जनता दरबार होता ना विक्रमगडला, ते सत्तावीस नोव्हेंबरला किती मध्ये सत नोव्हेंबर म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, पाच सहा महिने झाले, सहा महिने झाले.
हां हां जे कामं पंधरा दिवसात व्हायला पाहिजे, जनता दरबारमध्ये आश्वासन देण्यात आलं होतं की पंधरा दिवसात जी कामं व्हायला पाहिजे ते सहा महिने होतात तरीही या ठिकाणी कामं होत नाही. याचा अर्थ पदाधिकारी जे आहेत, आपले पदाधिकारी जे लोकप्रतिनिधी आहेत, हे लोकप्रतिनिधी आमदार असेल खासदार असेल यांचं पण हे अभियंते शाखेमध्ये ऐकत नाही की काय, असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. ठेकेदार सुद्धा यांना जुमानत नाही की काय, असा सुद्धा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. कारण जर जनता दरबारमध्ये जर पदाधिकारी, आमदार, खासदार यांनी जर आश्वासन दिलेलं असते तर ते आश्वासन पूर्ण व्हायला पाहिजे होतं आणि त्या दृष्टीने पूर्ण करण्यासाठी त्यांनी जातीने लक्ष द्यायला पाहिजे होतं. बरोबर ना?
बरोबर आहे.
बरोबर ना? परंतु या ठिकाणी लोकप्रतिनिधी सुद्धा आपल्याला कमी पडताना दिसत आहे आणि या ठिकाणी आमदार असतील किंवा खासदार असतील या मतदारसंघातील यांनी सुद्धा लक्ष घालणे खूप गरजेचं आहे. कारण हा हा विषय केवळ सवादा ग्रामपंचायत नसून पूर्ण पालघर जिल्ह्याचा आहे. पालघर जिल्ह्यात बहुसंख्य खेडेगावात आदिवासी भाग आहे आणि बहुसंख्य आदिवासींचा हा प्रश्न आहे आणि त्या दृष्टीने या ठिकाणी हे जल जीवन मिशनचं काम आहे याच्याकडे विशेष जातीने लक्ष देऊन या ठिकाणी कामं पूर्ण व्हावीत अशीच आमची जनतेकडून आणि मशालच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. व्हिडिओ रिपोर्टर गणेश बसवत, गंगाराम वारंगणे. धन्यवाद.